नमस्कार. आज आहे राष्ट्रीय पक्षी दिन. चला तर मग या निमित्ताने आपल्या आजूबाजूला जे सुंदर पंखवाले मित्र दिसतात ना, त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या महत्त्वाच्या भूमिकेबद्दल जरा जाणून घेऊया. हो, दरवर्षी 5 जानेवारी हा दिवस असतो राष्ट्रीय पक्षी दिन. पण हा फक्त एक दिवस साजरा करण्यापुरता नाहीये. खरं तर ही एक संधी आहे आपल्या आजूबाजूला जे पक्षी आहेत त्यांचं महत्त्व ओळखण्याची आणि त्यांचं कौतुक करण्याची. पण एक गोष्ट लक्षात घ्या, पक्ष्यांचं सौंदर्य काही फक्त त्यांच्या पंखांपुरतं मर्यादित नाही. ते तर आपल्या पर्यावरणाचे खरे रक्षक आहेत. पण ते हे महत्त्वाचं काम नेमकं कसं करतात? चला पाहूया. निसर्गाची जी एक मोठी सिस्टम आहे ना, त्यात पक्षी म्हणजे जणू काही इसेन्शियल वर्कर्स आहेत. त्यांच्याशिवाय पर्यावरणाचा बॅलन्स बिघडू शकतो. मग अशी कोणती महत्त्वाची कामं ते करतात, बघूया. तर पक्षी ना मुख्यत्वे तीन खूप महत्त्वाची कामं करतात. पहिलं म्हणजे बायोडायव्हर्सिटी टिकवून ठेवणं. दुसरं, ते फळं खातात आणि त्यांच्या बिया इकडे तिकडे पसरवतात, ज्यामुळे काय होतं, नवीन जंगल तयार होतात. आणि तिसरं, जे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे पिकांचं नुकसान करणाऱ्या किड्यांना खाऊन त्यांची संख्या कंट्रोलमध्ये ठेवणं. म्हणजे थोडक्यात काय, तर बायोडायव्हर्सिटी सांभाळण्यापासून ते कीटक नियंत्रणापर्यंत पर्यावरणाचा बॅलन्स राखण्यात पक्षी खूप मोठी मोलाची भूमिका बजावतात. बरं, निसर्गासाठी इतकं महत्त्वाचं काम करणारे हे पक्षी आज स्वतः तरी सुरक्षित आहेत का? हा खरंच एक खूप गंभीर प्रश्न आहे. चला आता आपण त्या काही अदृश्य संकटांबद्दल बोलूया ज्यांचा सामना हे पक्षी रोजच्या रोज करतायत आणि याची आपल्याला कल्पना असणं खूप खूप गरजेचं आहे. यापैकी पहिलं आणि सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे प्रदूषण. विचार करा, ज्या हवेत आपण श्वास घेतो तेच हवा, पाणी या बिचाऱ्या जीवांच्या आरोग्यासाठी आणि जगण्यासाठी धोकादायक ठरतंय. दुसरं मोठं आव्हान आहे त्यांची घरच नष्ट होणं, म्हणजे ज्याला आपण हॅबिटॅट लॉस म्हणतो. जंगलतोड होतीये, शहरं वाळतायत, यामुळे पक्ष्यांना राहायला जागाच उरलेली नाहीये. आणि तिसरं महत्त्वाचं कारण आहे क्लायमेट चेंज, म्हणजे हवामान बदल. तापमानात जे बदल होतायत ना, त्याचा थेट परिणाम पक्ष्यांच्या मायग्रेशनवर, त्यांच्या प्रजननावर आणि अगदी त्यांना अन्न मिळवण्यावर सुद्धा होतोय. आता ही आव्हानं ऐकून वाटेल की हे खूप मोठं आहे, पण निराश व्हायची अजिबात गरज नाही, कारण आपल्या छोट्या छोट्या कृतींमधनं सुद्धा आपण एक मोठा बदल घडवू शकतो. कसं ते पाहूया. सुरुवात ना चार अगदी सोप्या गोष्टीने करता येईल. एक, आपल्या आजूबाजूच्या पक्ष्यांना फक्त बघा, त्यांना ओळखायला शिका. दुसरं, जमल्यास आपल्या बाल्कनीत किंवा खिडकीत त्यांच्यासाठी थोडंसं धान्य आणि पाणी ठेवा. तिसरं, एक झाड लावा, कारण प्रत्येक झाड म्हणजे पक्ष्यांसाठी एक घरच असतं. आणि चौथं, सगळ्यात महत्त्वाचं, ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा, कारण जनजागृती हाच बदलाचा खरा पाया आहे. जरा विचार करा, कडक उन्हाळ्यात आपण ठेवलेली पाण्याची एक छोटीशी वाटी किंवा फक्त मुठभर धान्य हे एखाद्या पक्ष्यासाठी अक्षरशः जीवनदान ठरू शकतं.
इतकी सोपी पण इतकी प्रभावी मदत तर आपण नक्कीच करू शकतो, नाही का?
तर मग या राष्ट्रीय पक्षी दिनी आपण फक्त पक्ष्यांचं सौंदर्य बघण्यापुरतं न थांबता त्यांच्या संरक्षणाचा एक संकल्प करूया. प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारावा. उद्या सकाळी माझ्या खिडकीत जी चिमणी किंवा जे कबूतर येईल, त्यांच्यासाठी मी आज काय करू शकेन?